नमस्कार, आजची रेसिपी चिकन ग्रेव्हीची, त्यासोबत राईस. त्यासाठी मी इकडे 1 किलो चिकन घेऊन ते स्वच्छ धुवून साफ करून घेतले. एका बाउलमध्ये घालून त्यामध्ये लिंबू पिळले, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट मिक्स करून हे 2 तास फ्रीजमध्ये ठेवून दिले. दुसरीकडे 1.5 कप बासमती राईस घेऊन तो स्वच्छ धुवून अर्धा ते 1 तास त्याला भिजवून ठेवले. तोपर्यंत गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 ते 1.5 कप पाणी घालून 10-12 काजूचे तुकडे पाणी उकळले की रफली चिरलेला 2 कांदे, एक मोठ्या आकाराचा टमॅटो ते 2-3 मिनटं पाण्यामध्ये उकळवून घेऊया. साईडला ठेवून गार करून घेऊया. दुसरीकडे फ्रीजमधले चिकन घेऊन गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल, 1 चमचा बटर, चिकन घालून 2 मिनटं हे तेलावर परतून घेऊया. यानुसार परतून त्यामध्ये एक कपभर गरम पाणी घालून झाकण ठेवून 10 मिनटं शिजवावे. दुसरीकडे तोपर्यंत आपण टमॅटोची स्किन काढून मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि याची पेस्ट तयार करून घेऊ. मी इकडे मिरची घालायची विसरली आहे, त्यामुळे मी इकडे गरम पाण्यात मिरची 5 मिनटं बुडवून ती त्या मसाल्यात घालून पुन्हा वाटून घेणार आहे. ही बेडगी मिरची आहे सुकी. याप्रमाणे पेस्ट तयार करून चिकन आपले शिजले की ते साईडला काढून घेऊ. दुसरीकडे गॅसवर एक पातेले ठेवून त्यामध्ये पाव कप तेल, 1 चमचा बटर घालून 1 चमचा बारीक चिरलेले अद्रक, बारीक चिरलेला लसूण, 2 ते 3 हिरव्या मिरच्याचे तुकडे, 1-1.5 चमचा लाल कश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. तयार केलेली पेस्ट घालून हे मिक्स करून घेऊया. यामध्ये 1 कपभर पाणी घालून झाकण ठेवून मंद आचेवर हा मसाला 10 मिनटं शिजवून घेऊया. याप्रमाणे शिजवून त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर घालून ते मिक्स करूया. शिजवून घेतलेले चिकन घालूया. मिक्स करून यामध्ये गरजेनुसार ग्रेव्ही लागेल इतपत पाणी घालून हे 10 मिनटं शिजवून घेऊया. दुसरीकडे राईस बनवण्यासाठी एका कढईत 2 चमचे तेल, अर्धा चमचा बटर, खडे मसाले, 3.5 कप पाणी घालून चवीनुसार मीठ घालूया, किंचित हळद. पाणी उकळले की त्यामध्ये 1 चमचाभर लिंबू रस, भिजवून ठेवलेला राईस घालून तो मिक्स करून यावर झाकण ठेवून मंद आचेवर 10 मिनटं शिजवून घ्यावे. 10 मिनिटांनंतर याप्रमाणे सुटसुटीत मोकळा असा हा राईस तयार. सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून. Thanks for watching.